सर्वात पहिले जर भारतीय लष्कराच्या मनापासून अभिनंदन करेल की ज्या पद्धतीचं चोख उत्तर पलगामच्या हल्ल्यानंतर देणं भारताकडनं अपेक्षित होतं ते उत्तर भारतीय लष्करानं दिलेलं आहे आणि अतिशय चोख उत्तर दिलं आहे त्याबद्दल सर्वात पहिले भारतीय लष्कराच्या मनापासून अभिनंदन करेल आणि हा हल्ला करत असताना पाकिस्तानमधले जे नागरिक आहे जे निष्पाप नागरिक आहे ते कुठंच टार्गेट झालेलं नाही आहे स्पेसिफिक टेरिस्ट कॅम्पवर अटॅक करून आपण ते टेरिस्ट कॅम्प त्या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत त्याबद्दल मनापासून या ठिकाणी अभिनंदन आहे आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी विरोधी नेते आमचे राहुलजी गांधी यांनी पहिलेच आपली भूमिका स्पष्ट केली आहे की भारत सरकार जेही काही स्टेप्स या सर्व पार्श्वभूमीच्या माध्यमातून घेतील त्या सर्व याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे ते राहुलजींनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं आहे त्यामुळे खऱ्या अर्थानं हा देशावरचा हल्ला आहे आणि या देशावरच्या हल्ल्याच्या वेळी सर्व मिळून आम्ही सरकार सोबत त्या निमित्तान आहोत ऑपरेशन टू पॉईंट ओर राबवलं जाऊ शकते अशा पद्धतीची तयारी जी आहे ते भारताकडून केली जात आहे अजूनही उत्तर दिलं पाहिजे पाकिस्तानला धमक्या देत आहे आपल्याकडून नाही युद्ध इतकं सोपं नाही आहे आणि जर दोन्ही देशातल्या नागरिकांचं आपण बघितलं तर दोन्ही देशातल्या नागरिकांना युद्ध नकोय शांती पाहिजे आणि किती जरी झालं तरी युद्धाच्या नंतरच्या परिणामाचा विचारसुद्धा आपल्या सर्वांना तुम्हाला जाईल एकदा युद्ध केलं आणि युद्ध केल्यानंतर पुढं काय त्याच्यात एक इकॉनॉमी बाकी सर्व विषय हे सर्वसुद्धा निमित्ताने विचार करणं गरजेचं आहे त्यामुळं जितकं आवश्यक होतं जे टेररिस्ट कॅम्प उद्ध्वस्त करायचे होते ते चोख उत्तर आपण दिलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं की कोणी सिव्हिलियन पाकिस्तानचं जे निष्पाप लोक आहेत ते त्याच्यामध्ये कोणी दुर्दैवी बळी पडले नाही याचं सुद्धा निश्चित समाधान